छान. आपल्या शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेतील आपल्या 23 जानेवारी रोजी विद्यार्थ्यांचे मेडिकल चेकअप चालू आहे. मॅडम, माझी विनंती फक्त, मी काय केलं आहे, जेवढे कार्ड फक्त मुलांची नावं लिहिली चालेल ना? कारण नंतर तुमचं लिहिलं, जेव्हा मला कार्ड येतील तेव्हा त्याच्यामध्ये त्यांच्या वडिलांचं नाव, आईचं नाव. पण आता हा खूप छान, धन्यवाद.
आहे ना आपण.
कारण काही मुलांचे आहेत ना काही. खूप छान. तुमचं नाव काय मॅडम?
प्रणाली.
प्रणाली. तुमचं? माझी मुलगी पण आता MD करते, BAMS झालेली आहे, डॉक्टर अपूर्वा, आणि ती आता MD करते नागपूरला. म्हणून मला डॉक्टराबद्दल खूप प्रेम आहे, आस्था आहे. खूप छान, धन्यवाद. नाही, तसं पहिल्यापासून आहे, नो डाऊट. खूप छान.
बेटा, कोणता क्लास का?
तर लक्षात घ्या ना, तर फक्त मुलांची नावं लिहिली काही अडचण नाही ना?
हां.
फक्त शिक्का सगळ्यावर मारून घ्या.
ठीक आहे.
प्रत्येकावर शिक्का काय मारून. आणि मग माझे कार्ड कधी येतील? कारण मला वाटतं की माझे कार्ड केलेले हरवले.
नाही, तुम्हाला हरून देणार आणि त्याच्यावरती सगळं जे पण आहे ना डिटेल्स सगळं.
डिटेल्स. हाईट्स, त्याचं KG, weight.
BMI.
आपल्या ना शास्त्रीनगर शाळेचा यूट्यूब चॅनल आहे, प्रॉपरली शास्त्रीनगर शाळेचा. त्यामुळे जेवढ्या ॲक्टिव्हिटीज होतील, टीचिंग, एव्हरीथिंग, त्या सगळ्या त्याच्यामध्ये आपल्या ह्या दोन आणि ओनली 2 मिनिट, 3 मिनिट, 5 मिनिटच्या आतमध्ये. चला, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.